अतिशय हेल्दी, शक्तिवर्धक, न गूळ न साखर, अगदी नॅचरल पद्धतीने बनवलेली ही मिठाई मिठाईवाल्यांकडे खूप महाग मिळते आणि हीच मिठाई तुम्ही अगदी घरीच बनवू शकता. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये तयार होते. अगदी तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स टाकून तुम्ही अगदी सहज ही घरी बनवू शकता. साखर किंवा गुळाचा आपण इथं वापर केलेला नाही, त्याच्यामुळे जे डायबिटीजचा ज्यांना त्रास आहे तेही अगदी सहज खाऊ शकतील. अशी ही हेल्दी आणि शक्तिवर्धक मिठाई तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, ते अगदी छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्स तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा आवडीप्रमाणे इथं कोणतंही घेऊ शकता किंवा स्किपही करू शकता. मी इथं बदाम घेतलेले आहेत, काजू आहेत, अक्रोड आहेत, पम्पकिन सीड्स आहेत, सनफ्लावर सीड्स आहेत, पिस्ता आहे, खजूर आहे. अगदी तुम्ही इथं शेंगदाण्यांचा जरी वापर केला तरी चालेल. तर हे सगळे ड्रायफ्रुट्स आहेत ते आपण कट करून घेतलेले आहेत, ते अगदी लो टू मीडियम गॅसवरती अगदी खमंग असे आपण भाजून घेऊया. सगळ्यात अगोदर पॅन गरम झाल्यानंतर मी इथं बदाम घेतलेले आहेत आणि बदाम बरोबर मी इथं काजूही त्याच्याबरोबर व्यवस्थित असं गरम करून घेणार आहे. दोघांची पण साईज सेम असल्यामुळे मी इथं हे दोन्ही जिन्नस एकदम एकसाथ भाजून घेणार आहे. अगदी लो टू मीडियम गॅसवरती हे सगळ्यात अगोदर आपण भाजून घेऊया आणि नंतरच ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप मी सुरुवातीला नाही घातलं, कारण तूप घातलं की त्याचा धूर होतो आणि मग ते करपल्यासारखं वास येतो. तर मी हे व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे अगदी लो टू मीडियम गॅसवरती आणि त्याच्यानंतर मी इथं 1 ते 1.5 चमचा तुपाचा घालणार आहे. तूप घातल्यानंतर अगदी आपण 1 ते 2 मिनटं परत हे व्यवस्थित असं खमंग भाजून घेणार आहोत तुपामध्ये. जर तुम्ही हे काजू किंवा बदाम अख्खेच जर भाजायला घेतले तर ते व्यवस्थित भाजत नाहीत, त्याच्यामुळे जर कट करून जर तुम्ही भाजायला घेतले तर ते अगदी आतपर्यंत भाजले जातात आणि त्यांचा एकदम क्रंचीपणा व्यवस्थित असं क्रिस्पी लागतात. तर हे व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर हे सगळे जिन्नस आहेत ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे आणि व्यवस्थित असं भाजून तयार झालेलं आहे. अगदी त्याच पॅनमध्ये आपण दुसरी जी जिन्नस आहे ती आपण भाजून घेऊया. सगळ्यात अगोदर मी इथं पंपकिन सीड्स टाकलेले आहेत आणि त्याच्याबरोबरच सनफ्लावर सीड्स पण मी इथं भाजून घेणार आहे. तर हे दोन्ही पण आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. ह्याच्यामध्येच आपण अक्रोडही भाजून घेणार आहोत. अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं सीड्स वापरू शकता किंवा स्किपही करू शकता ज्या नको असतील त्या. तर हे व्यवस्थित असं 1 ते 2 मिनटं हलवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये पण आपण तूप घातल्यानंतर 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं हे पण हलवून घेणार आहे. तर इथे तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स किंवा सीड्स घेऊ शकता आणि इथे जर तुम्ही शेंगदाणे जरी वापरले तरी अतिशय छान मिठाई तयार होते. अगदी कमी खर्चामध्ये तयार होते आणि व्यवस्थित अशी चवीलाही खूप छान लागते. बाहेरून जेव्हा आपण मिठाई आणतो तेव्हा खूप पैसे मोजावे लागतात, तर ही मिठाई अगदी कमी वेळामध्ये तयार होते आणि एकदम हेल्दी अशी ही मिठाई तुम्ही ही पावसाच्या दिवसात तर नक्कीच करून खाल्ली पाहिजे. तर हे सगळं भाजून झाल्यानंतर आपण हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि काढून घेतल्यानंतर ह्याच्यातली जी वाफ आहे ती रिलीज होण्यासाठी हे व्यवस्थित असं पसरवून घ्या, नाहीतर ह्याला खाली असं प्लेटला घाम सुटतो. तर हे व्यवस्थित काढल्यानंतर त्याच पॅनमध्ये आपण खजूर आहे तो पण आपण इथे मेल्ट करून घेऊया. खजूर मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं नाही आणि हा अगदी छोट्या छोट्या पीसमध्ये मी कट करून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होत नाही आणि जर तुम्ही तसाच छोट्या छोट्या पीसमध्ये जरी तुम्ही गॅसवरती गरम करून घेतला तरी तो व्यवस्थित असा गरम होतो. थोडासा वेळ लागतो, थोडासा प्रेस करायला लागतो चमच्याने, पण व्यवस्थित असा मेल्ट होतो. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे खजूर. अगदी मिक्सरमधून आपण हे अजिबात काढलेलं नाही तरी पण अगदी व्यवस्थित असा बारीक झालेला आहे, एकजीव झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक चमचाभर इथं तूप घालून घेणार आहोत. तूप घातल्यामुळे छान अशी चव येते आणि वेगळीच अशी चकाकी येते खजूरला. तर तुम्ही बघू शकता स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी आपण इथं मिक्सरचा अजिबात वापर केलेला नाही तरी पण हे पूर्णपणे एकजीव झालेलं आहे खजूर. आणि ह्या खजुरामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून ठेवले होते ते आपण घालून घेणार आहोत. खजुराचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तर कोणाला जास्त खजूर आवडतो, कोणाला कमी गोड बनवायचं असेल तर ते इथं तुम्ही खजुराचं प्रमाण कमी घ्या. जास्त गोड बनवणार असाल तर खजुराचं प्रमाण इथं जास्त वाढवून घेतलं तरी चालेल. तर हे सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी इथं टाकून घेणार आहे. अगदी मी इथे कट ह्या पद्धतीनं कट करून घेतलेले आहे. तुम्ही ह्याच्यापेक्षा जरी बारीक कट करून घेतलेत तरी चालतील. हे पूर्णपणे एकजीव होईपर्यंत थोडासा वेळ लागतो. तर हे गरम अगदी मीडियम गॅस ठेवायचा, जास्त गॅस वाढवायचा नाही. अगदी लो टू मीडियम गॅसवरतीच हे पूर्णपणे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा आपला खजूर आहे तो व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आणि ही बर्फी अगदी बनवायला इझी आहे, कोणीही बनवू शकतं. कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये अतिशय पौष्टिक हेल्दी अशी ही मिठाई तयार होते. अगदी तुम्ही बाजारामध्ये जरी विकत घ्यायला गेलात तर ह्याला खूप पैसे मोजावे लागतात. तर तुम्ही ही मिठाई अगदी सहजपणे घरी बनवू शकता. जास्त अवघड नाही, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये ही तयार करू शकता. अतिशय हेल्दी शुगर फ्री ही मिठाई आहे. आपण इथं साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केलेला नाही, त्याच्यामुळे शुगरचा ज्यांना त्रास आहे ते पण ही मिठाई अगदी सहज खाऊ शकतील. तर ही मिठाई आपण आहे, हे मिश्रण आहे ते आपण एका बटर पेपरवरती काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित मळून घेतलेलं आहे मी हाताने आणि हे हलकंसं कोमट आहे. कोमट असतानाच हे आपल्याला व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे ह्याला. तर लाटण्याच्या साहाय्याने मी हे लाटून घेते. हाताने व्यवस्थित प्रेस होत नाही तर लाटण्याच्या साहाय्याने पूर्णपणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. ह्याच्या वड्या आपण करणार आहोत. तुम्हाला जर ह्याचा रोल करायचा असेल किंवा लाडू छोटे छोटे बनवायचे असतील तर तेही तुमच्या आवडीप्रमाणे इथं तुम्ही आकार देऊ शकता.
तर हे बघा, ह्या अशा पद्धतीनं मी हे व्यवस्थित असं लाटून घेतलेलं आहे. स्क्वेअर आकारामध्ये हे मी लाटून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं बनवून घेतलेलं आहे. असं केलं की त्याच्या वड्या खूप छान अशा पडतात, स्क्वेअरमध्ये पडतात.
त्याच्यानंतर
तर मी इथं काही गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, सुकवलेल्या पाकळ्या आहेत. ह्या ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही घेतल्या तरी चालतील, पण अगदी आपण मार्केटसारखी बाजार जशी मिठाईवाल्याकडे मिठाई भेटते अशी आपण बनवतोय, त्याच्यामुळे थोडंसं अगदी चांगलं दिसावं ह्याच्यासाठी मी इथं घेतलेले आहेत. तर त्याच्यानंतर मी इथं घेतलेली आहे खसखस. खसखस मी हलकीशी भाजून घेतलेली आहे, तर ही पण आपण ह्याच्यावरती टाकणार आहोत. आणि ही खसखस आहे ती अगदी मी हलकीशी भुरभुरणार आहे ह्याच्यावरती. तुम्हाला जर मिठाईमध्ये घालायची असेल तर तुम्ही मिठाईमध्ये पण घालू शकता. तर हे व्यवस्थित असं पसरवून झाल्यानंतर इथे आपण टाकणार आहोत गुलाबाच्या पाकळ्या. अगदी मार्केटमध्ये जशी मिळते, मिठाईवाल्याकडे जशी मिळते अशीच आपली मिठाई अगदी ही तयार होणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होते, मस्त अशी लागते, चवीलाही खूप छान लागते, अतिशय हेल्दी आहे. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर हे मिठाई ही आहे ते अगदी फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवली होती आणि व्यवस्थित सेट झाल्यानंतर ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. तर वड्या तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. हे कट करायला थोडंसं हार्ड जातं, कारण हे फ्रीजरमध्ये ठेवलेलं असतं, त्याच्यामुळे हे कडक होतं आणि शिवाय ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत, त्याच्यामुळे कट करताना थोडंसं सुरीवरती जोर देऊन हे तुम्हाला कट करून घ्यावं लागेल. तर हे बघा, व्यवस्थित असं कट करून झालेले आहेत, वड्या पण खूप छान पडलेल्या आहेत. तुम्हाला जर ह्याचे लाडू बनवायचे असतील किंवा रोल तयार करून कट करून सर्कलमध्ये घ्यायचं असेल तर तेही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार इथं देऊ शकता. तर मी इथं वरून अगदी पिस्त्याचे काप टाकलेले आहेत आणि मस्त अशी मिठाई आपली दिसत आहे, व्यवस्थित कट पण झालेली आहे, अगदी छान असे तुकडे पडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, अगदी मिठाईवाल्यांकडे जशी मिळते अगदी ह्याच पद्धतीनं आपली ही मिठाई तयार झालेली आहे. अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं ड्रायफ्रूट्स घेऊ शकता किंवा जर खजूर आपण घेतला होता त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बघा, मस्त अशी मिठाई तुम्ही एकदा ही नक्की करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.